Audio Jungle.
नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच चौदा ऑक्टोंबर धम्मदीक्षा सोहळ्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मानवंदनेचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश सोनवणे, लक्ष्मण भुतकर, धम्मपाल दांडगे, उमाजी शेळके, उत्तमराव डोंगरे, समाधान कस्तुरे, दशरथ कांबळे व भीम अनुयायांची उपस्थिती होती.
भीमराव सरामी, भीमराव सरामी, दिव्य प्रभरत्न तू साधुवर दान तू आद्य सत संगती शास्त्र शासन मती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रक्त चरण संघासनी भीमराजा भीमराजा भीमराजा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला नवीन जन्म दिला. हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्मामध्ये आपल्याला आणलं. अनेक रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी गुलामीचे बंधन बाबासाहेबांनी तोडले आणि म्हणूनच आपण आज मोजतो आकाश आम्ही भीमा तुझ्यामुळे, घेतो तो श्वास बाबासाहेबांमुळे, गातो तो आवाज हा बाबासाहेबांची देण आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना जेवढं वंदन करावं, त्यांचं आठवण जेवढी करावी, त्यांना मानवंदना जेवढी द्यावी तेवढी कमी आहे. आणि म्हणून आज या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती संभाजीनगर येथे अतिशय मोठ्या हर्ष उल्हासामध्ये भारतीय दलित पॅन्थरचे नेते लक्ष्मणदादा भुतकर, जिल्हाध्यक्ष धम्मपाल दांडगे, दशरथजी कांबळे, त्याचबरोबर अं, शेळके मामा, त्याचबरोबर हे सुरळकरजी आणि सर्व कार्यकर्ते इथे आवर्जून उपस्थित राहिले आणि बाबासाहेबांना वंदन करणं ही आपली गरज आहे, कारण बाबासाहेबांनीच आपल्याला ओळख दिलेली आहे. माणूस म्हणून जगण्याचा समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे फक्त बाबासाहेबांनीच आपल्याला दिलेलं आहे आणि म्हणून बाबासाहेबांचे ऋण हे आपण कसेही करून फेडू शकत नाही आणि त्यासाठी बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि त्या सर्वांचं सर्वांना मी आजच्या ह्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना कोटी कोटी वंदन करतो. जय भीम, जय भीम.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध आणि हाच्या शिष्य जो बोधिसत्व झाला, असे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाने आजच्या दिवशी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन आपल्या स्वातंत्र्याचा हा नवीन दिवस तयार करू दिला. खऱ्या अर्थाने.
या महान जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज चौदा ऑक्टोबर या दिनी एकोणीसशे छप्पन ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हा आम्हाला माणसात आणलं, तो धम्मचक्र प्रवर्तन दिन आज या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये आम्ही साजरा करत असताना या ठिकाणी आमचे गुरुवर्य प्रकाशराव सोनवणे, भारतीय दलित पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष धम्मपालजी दांडगे, आमचे मार्गदर्शक भीमराव गाडेकर, मराठवाड्याचे नेते दशरथ कांबळे, जिल्ह्याचे नेते अहमद पठाण, समाधानजी कस्तुरे, आमचे डोंगरे बाबा आणि या ठिकाणी आपले सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारी या ठिकाणी माझी सहकारी बंधूंनो, खरं म्हणजे हिंदू संस्कृतीमध्ये विजयदशमी, दसरा, धम्मचक्र परिवर्तन दिन या दिवशी आपल्याला मानतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागताच्या या भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाप्रमाणे बाबासाहेबांचा विचार खऱ्या अर्थानं आपण मानतो, त्या आपल्याला न मानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नागपूर या ठिकाणी आपल्याला बावीस प्रतिज्ञा देऊन आपल्याला धम्मात आणलं, तेव्हापासून आपण माणूस झालो. म्हणून आपल्याला जपता आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सोन्याचा विचार हा चरणात आला असं आव्हान या ठिकाणी करतो. आपण या ठिकाणी थांबलात, या ठिकाणी जास्त न बोलला बोलता धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला प्रमना प्रणाम करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.